नमस्कार, इंदापूर सुपरफास्ट न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अंथुर्णे या ठिकाणी आहे. आज अंथुर्णे या गावामध्ये अ, नोंदणीकृत बा- बांधकाम कामगारांच्या अ, पेट्या वाटप आणि नवीन नोंदणी या ठिकाणी सुरू आहे. अ, आज आपण त्या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देणार आहोत. त्या अनुषंगाने अ, अंथुर्णेच्या आसपास शेळगाव असेल, अ, जंक्शन असेल, या ठिकाणच्या लोकांनी जास्त गर्दी केलेली आहे. आज आपण या ठिकाणी प्रत्यक्ष नोंदणीकृत बांध बांधकाम आहेत त्यांच्याशी आपण गाठी या ठिकाणी मुलाखत घेणार आहोत. मावशी, काय सांगाल, आज नोंदणी आहे, नोंदणी केली का? कधी केली? दोन तीन महिने झाले. तुम्हाला काय कार्ड वगैरे भेटलंय? नोंदणी कराय खर्च किती आलता? हा, खर्च किती आलता म्हणलं? पोरांनी केली का? ठीक आहे. आता कितवा नंबर आहे तुमचा? हा, बी घ्यायची मुलाखत.
कशाला शूटिंग काढताय काय?
या समोर या पुढे.
नाही, काय सात वाजल्याच्या आधी आलोय.
सात वाजल्यापासून आहे का? किती दिवसापासून नंबर, नोंदणी कधी केली?
नोंदणी केली हो का याच्यावर काय मला वाचायला हे येत नाही.
किती खर्च आला नोंदणी करायला?
काय सांगायचंय आम्हाला?
तरी पाचशे रुपये खर्च आला. या ठिकाणी काही महिला आहेत. किती उशीर झाला उन्हात थांबलाय? या ठिकाणी आपण पाहू शकता, आज या ठिकाणी बांधकाम नोंदणी, नोंदणीकृत बांधकाम गौंडी रजिस्टर यांची या ठिकाणी नोंदणी चालू आहे. तर अंथुर्णे या ठिकाणी ही नोंदणी चालू आहे. तालुक्याचे विद्यमान आमदार दत्तामामा भरणे यांच्या गावामध्ये आज या ठिकाणी नोंदणीकृत बांधकाम कामगारांचा कॅम्प देखील या ठिकाणी अ, भरलेला आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिकांनी गर्दी केलेली आहे. या ठिकाणी काही नागरिकांचं म्हणणं देखील आहे की या नोंदणी नोंदणी करण्यासाठी मागील सहा महिन्यापूर्वी अ, ते जे सेंटर आहे त्या सेंटरमध्ये त्या सेंटरमध्ये मागील सहा महिन्यापूर्वी या नो- बांधकाम कामगारांनी नोंदणी केली होती आणि त्या ठिकाणी त्यांना हजार रुपये खर्च देखील झालेलं बोललं जात आहे. गर्दी केलेली आहे. अ, या ठिकाणी सीएससी सीएससी सेंटरचे चालक सचिन गायकवाड सचिन गायकवाड या ठिकाणी आहेत. अ, सचिनजी, काय सांगाल? या ठिकाणी अ, भरपूर ग्रामस्थांनी नोंदणीकृत बांधकाम कामगारांनी गर्दी केलेली आहे आणि काही ग- कामगारांचं असं देखील म्हणणं आहे की मागील सहा महिन्यापूर्वी तुम्ही त्या ठिकाणी एक एक हजार रुपये देखील घेतलेले आहेत. आपण त्याविषयी काय सांगाल? सचिन, आपण काय सांगाल?
आणि आता पलीकडे एक रुपयाचं टोकन काढण्याचा कार्यक्रम देखील चालू आहे. सचिन, तुम्ही या याविषयी काय सांगाल?
काय नाही, चालले काम करतो.
मागील सहा महिन्यापूर्वी तुम्ही लोकांचे हजार हजार रुपये घेतले आणि आता एक रुपयाचं टोकन त्यांना काढण्यासाठी पुन्हा रांगेमध्ये उभं राहावं लागतं, याविषयी आपण काय सांगाल?
नाही, हे काम चाललंय.
होय का? ठीक आहे, ओके. या ठिकाणी आपण पाहू शकता की नोंदणीकृत बांधकाम कामगार यांनी गर्दी देखील केली आहे. या अंथुर्णे या ठिकाणी तालुक्याचे आमदार दत्तामामा भरणे यांचे बंधू आदरणीय आभास मामा देखील आहेत. आपण आभास मामांची या ठिकाणी मुलाखत घेणार आहोत दोन मिनिटं. काय सांगाल आबा, आज या ठिकाणी ग्रामस्थांनी फार मोठी गर्दी केलेली आहे
काय भांड्याचं त्याचं काय नाही, त्यामुळं जरा गर्दी झाली, पण आता चालू आहे, काम चालू आहे.
का? मागील एका तासापासून आबा मी या ठिकाणी आहे. काही लोकांचं नोंदणीकृत बांधकामांचं असं म्हणणं आहे, या जे सी एस सी सेंटर चालक आहेत सचिन गायकवाड, त्यांनी मागील सहा महिन्यापूर्वी या लोकांचे एक एक हजार रुपये, कोणाचे पाचशे रुपये, कोणाचे चौदाशे रुपये अशा प्रमाणे पैसे गोळा देखील केले आहेत. आणि आता त्या ठिकाणी त्यांना एक रुपयाचं टोकन काढण्यासाठी त्या ठिकाणी बोलवलं जातं आणि त्या ठिकाणी एक रुपयाचं टोकन दिलं जातं. आपण याविषयी काय सांगाल?
नाही, मागल्या वेळेस झालेला आहे ते आम्ही ती दुरुस्त करून घेतले. आता ब- आपल्या आपल्या थ्रू सगळे त्यांची काम करायचे, फक्त आपल्या थ्रू लोकांच्या अडचणीमध्ये म्हणून आपल्या थ्रू चालले. मागला मागला विषय ते त्यांचा आहे, त्याचा काय विषय नाही पण आपला.
वैयक्तिक एक एक हजार रुपये जे घेतलं ते वैयक्तिक त्यांचा विषय आहे.
हा, तो काय आमचा विषय नाही. एक हजार रुपये तो व्यक्ती भरलेले आहेत. आता हे नवीन आहे ती प्रत्येकाने आता जास्त पैसे बिसे नाही, फ्री सर्व्हिस मध्ये चाललेलं आहे.
पण मामा, आता मी मगाशी एक व्हिडिओ छोटासा काढला, त्या ठिकाणी सचिन गायकवाड त्यांनी एका नोंदणीकृत बांधकामाकडून एक हजार रुपयाची मागणी केली. ही माझ्याकडे स्वतः आहे. याबद्दल आपण काय सांगाल?
नाही नाही, तो तो त्या- गेले की त्याला पैसे त्या माघारी घेऊन घेतला पाहिजे.
ठीक आहे मामा.
नाही काय अडचण.
या ठिकाणी आदरणीय दत्तामामा भरणे यांचे मोठे बंधू आपल्या बरोबर होते. तर मित्रांनो, या ठिकाणी अंथुर्णे हे गाव आहे इंदापूर तालुक्यातलं. तर या गावामध्ये तालुक्याचे आमदार दत्तामामा भरणे यांच्याच गावामध्ये काही अंतरावर दत्तामामा भरणे यांचं घर देखील आहे आणि त्या ठिकाणी नोंदणीकृत बांधकामांची फसवणूक देखील केली जात आहे असं या ठिकाणी काही नोंदणीकृत बांधकाम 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 कामगार आहेत त्यांचं म्हणणं देखील आहे. मॅडम, आज किती लोकांना आज किती लोकांना बांधकाम किट आपण वाटलं? आ किती लोकांच्या आज नोंदणी झाल्या?
आतापर्यंत
काय म्हणताय? मोठ्याने बोला ना मॅडम, मला ऐकू ना, कॅमेऱ्याला कधी ऐकू येईल? अ, नोंदणीकृत बांधकाम कामगारांना पेट्याचं वाटप कधी आहे? तुम्हाला माहित नाही, कल्पना नाही? आपण काय सांगाल या नोंदणीकृत अ, कार्यक्रमामध्ये?
एक हजार रुपये भरून फैज भांडीचं किट मिळणार आहे आपल्याला.
आज किट भेटणार आहे का?
आता काय माहिती, आता सकाळपासून उभं राहिलो सात वाजल्यापासून.
तुम्ही नोंदणी किती दिवस झाले केली
नोंदणी एक वर्ष झालं गेलेली, तीन महिने झालं.
आणि पैसे कधी भरले? तीन महिने. तुम्हाला माहित आहे का या अ, नोंदणी करण्यासाठी शासनाचा खर्च किती आहे एकूण?
नाही माहिती काय, एक रुपया म्हणतात पण हजार रुपये भरून घेतले.
या ठिकाणी साहजिकच अ, लोकांच्या भावना देखील दुखावलेल्या आहेत. किती घेतले?
काय घेतले किती?
हा, नोंदणी करायला फी किती घेतली?
किती काय घेतले?
नोंदणी करण्यासाठी फी, नोंदणी किती दिवस झाले केली?
आठ महिने झालं.
आठ महिनं.
हा,
आणि त्यावेळेस फी किती घेतली तुमची?
एक हजार रुपये
एक हजार. नोंदणी या ठिकाणी केली का दुसरीकडे कुठं केलेली आहे?
या ठिकाणीच केली.
या ठिकाणीच केले. या मामांचं म्हणणं आहे की एक हजार रुपये देखील या नोंदणी करण्यासाठी घेतलेला आहे. या ठिकाणी मा- काही महिला आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. काकी, कुठून आलात?
आम्ही वालचंदनगरहून आले.
वालचंदनगरहून. नोंदणी किती दिवस झाले केली?
थांबा, मला आहे की तारीख माझ्याकडे.
नाही, अंदाजे तारीख किती दिवस झाले असतील?
सहा महिने होऊन गेले असतील.
खर्च वगैरे किती आला त्या टायमिंगला?
चौदाशे.
चौदाशे रुपये खर्च आला. तुम्हाला माहीत आहे का ही नोंदणी करण्यासाठी शासनाचा खर्च किती आहे हे तुम्हाला माहीत आहे का?
नाही ना.
ठीक आहे. असे लोकांची या ठिकाणी फसवणूक देखील केलेली आहे, ही गोष्ट या ठिकाणी निदर्शनात येत आहे.
चौदाशे रुपये घेतलेत आमच्याकडून.
किती घेतले?
चौदाशे.
किती दिवसापूर्वी नोंदणी केली?
हा, सात महिने झाले.
सात महिन्यापूर्वी. चौदाशे रुपये कुणी घेतले?
जे फॉर्म भरत होते त्यांनी.
तुम्ही फॉर्म कुठं भरला?
कॅम्प्युटरमध्ये.
अंथुर्णे या ठिकाणी भरला का इतर गावात?
अंथरुणातच.
ठीक आहे. या काकांचे चौदाशे रुपये घेतलेले काकांनी या ठिकाणी. मी इंदापूर सुपरफास्ट न्यूज, किरण माने, अंथुर्णे.